वासिनी आदिशक्ती महालक्ष्मी यांच्या नगरीत म्हणजे कोल्हापूरमध्ये आणि पाठीमागे आपण पाहतोय हे आपल्या महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आदिशक्तीचं एक पहिलं पीठ आणि पाठीमागे पाहतोय आपण हे ऐतिहासिक आणि पुरातन महालक्ष्मीचं मंदिर. आणि आज आपण या मंदिरासोबत सर्व कोल्हापूर नगरीची विस्तृत माहिती घेणार आहोत, ऐतिहासिक स्थळं पाहणार आहोत आणि त्यासोबत आपण या कोल्हापूर नगरीचं संपूर्णपणे असं दर्शन घेणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया. आता आपण मंदिराच्या दर्शन रांगेमध्ये उभे आहोत. आज योगायोगाने गुरुवारचा दिवस असल्याने ही भली मोठी दर्शन रांग आपण या ठिकाणी पाहतोय. आणि आपण आता पाहतोय की मंदिराच्या आजूबाजूचा हा सुंदर असा परिसर संपूर्ण दगडामध्ये कोरलेले हे अत्यंत रेखीव सुंदर नक्षीकाम केलेले मंदिर, उत्कृष्ट स्थापत्य शैलीचा अतिउत्कृष्ट नमुना, भारतातील कोरीव काम केलेल्या मंदिरांच्या पैकी हे एक सुंदर असं मंदिर. आणि हे दीपस्तंभ, या दीपस्तंभ पूर्ण उजाळून निघाल्यानंतर याचा प्रकाश या संपूर्ण मंदिरावर पडतोय. आपण आता पाहतोय ही महालक्ष्मी मातेची सुवर्ण पालखी आणि या पालखीसाठी वापरलेले सोने म्हणजे 22 किलो 600 ग्रॅम सोन्याने ही आदिशक्ती महालक्ष्मीची पालखी या ठिकाणी या सुंदर अशा ऐतिहासिक वास्तूमध्ये बनवून ठेवण्यात आलेली आहे. आता आपण पाहतोय तो मंदिराचा सभामंडप. संपूर्ण लाकडामध्ये बांधलेली ही वास्तू आणि त्यावर केलेले हे कोरीव काम आणि नक्षीकाम. आता आपण थेट प्रवेश करतोय ते मंदिराच्या आतमध्ये. शेकडो या दगडाच्या रेखीव आणि कोरलेल्या खांबांमध्ये बांधलेले हे मंदिर खरंच ही अजोड अशी कलाकृती पाहून मन अचंबित होत आहे. उत्कृष्ट स्थापत्य शैली, अनेक देवदेवतांच्या मूर्त्या आणि अत्यंत रेखीव कोरलेले हे खांब पाहून मनाला अचंबा वाटतो की किती वर्ष, किती काळ हे मंदिराचं बांधकाम त्यावेळी चालू असेल आणि कशा प्रकारे हे खांब अखंड दगडामध्ये कोरलेले असतील. खरंच मन भारावून जात आहे या मंदिरामध्ये आल्यावर आणि आपसुकच मनामध्ये मंत्र येतोय, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ही परंपरागत असलेली जुनी पालखी आपण इथे पाहतोय. दर्शनाची मोठी रांग आहे. आज गुरुवारचा दिवस असल्यामुळे असंख्य भाविक हे दर्शनासाठी आलेले आहेत. जिकडे पाहावे तिकडे मनाला अचंबित करणारी ही कलाकृती. आपण आता कोल्हापूर शहराच्या महालक्ष्मी मंदिराच्या परिसरामध्ये आहोत आणि आपण इथे पाहतोय की संपूर्ण कोल्हापूर शहराचा मार्गदर्शक नकाशा इथे लावलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण इकडे पाहतोय कोल्हापूर म्हणजे महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी आणि खरंच ऐतिहासिकतेप्रमाणे प्रत्येक वास्तू पुरातन दगडामध्ये अत्यंत सुंदर रेखीव बांधकाम करून उभारलेल्या या वास्तू मन मोहून घेतात. आपण चारही बाजूंना जर पाहिलं, सुंदर असे राजवाडे या कोल्हापूर नगरीमध्ये आपल्याला पाहावास मिळतात. हा संपूर्ण परिसर जो आहे आदिशक्ती महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या सभोवतालचा हा परिसर आपण पाहतोय. आणि आता आपण पाहणार आहोत हे आदिशक्ती महालक्ष्मी मातेच्या मंदिराचं हे मुख्य रस्त्याकडील प्रवेशद्वार. अत्यंत भव्य दिव्य असं हे प्रवेशद्वार त्यावेळी उभारलेलं या संपूर्ण दगडामध्ये बांधलेल्या ह्या वास्तू आपण पाहतोय.
मुख्य प्रवेशद्वार बाहेरील दिशेने आपण पाहूया. अत्यंत भव्य, ऐतिहासिक, अत्यंत बारीक नक्षीकाम केलेले हे कुलस्वामिनी करवीर निवासिनी महालक्ष्मी मातेच्या छत्रपती चॅरिटेबल देवस्थान ट्रस्टचं हे अत्यंत अद्भुत असं हे प्रवेशद्वार. महालक्ष्मी मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या शेजारीच मेन राजाराम हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, जुना राजवाडा कोल्हापूर हे महाविद्यालय आपल्याला दिसते. आपण पाहू शकतो या महाविद्यालयाची ही इमारत अत्यंत ऐतिहासिक, संपूर्णपणे दगडामध्ये कोरलेली अतिशय सुंदर सुबक अशी ही वास्तू. खरंच कोल्हापूर नगरी म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची ऐतिहासिक नगरी आणि या ऐतिहासिक नगरीप्रमाणेच या कोल्हापूरमधल्या ऐतिहासिक वास्तू खरंच अगदी तासनतास निहाळत बसाव्या अशा ह्या वास्तू या कोल्हापूर नगरीचं खरं म्हणजे सौंदर्य वाढवतात. हे पहा, अगदी 150 वर्षापूर्वी इथे अत्यंत उत्कृष्ट असं हे आपण पाहू शकतो ह्या वास्तूचं असं हे भव्य बांधकाम केलेलं. खरं म्हणजे असं म्हणतात की हा सुद्धा महाराजांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जुना राजवाडाच होता, परंतु नंतर इथे हे कॉलेज स्थापन करण्यात आलं आणि आपण आता पाहतोय की इथे हे दगडी कारंजे. आपल्या समोरील दिशेत सुद्धा आपण जर पाहिलं तर नवीन वास्तू देखील इथे काही उभारण्यात आले, त्यासुद्धा ऐतिहासिक बांधकामानेच सुसज्ज अशा बनवल्या गेलेल्या आहेत. आपण आता पाहतोय ते कोल्हापूरमधील ऐतिहासिक बिंदू चौक. ऐतिहासिक अशा ह्या बिंदू चौकाचा हा परिसर आपण पाहतोय. कोल्हापूरमध्ये सर्वत्र जुन्या वास्तू या दगडी चिरे बिंदीनी अत्यंत मजबूत अशा बांधून ठेवलेल्या आपल्याला दिसतात आणि या बिंदू चौकातूनच आपण पुढे आलो असता एक दगडी प्रवेशद्वार लागतंय आणि या दगडी प्रवेशद्वारातूनच खऱ्या अर्थाने अंबाबाई मंदिराकडे जाण्याचा मार्ग इथून सुरू होतो. आपण पाहतो इथे बोर्ड लावलेला आहे, बिंदू चौकामध्ये कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराकडे जाण्याचा मार्ग. आपण कोल्हापूरमध्ये आलात की बिंदू चौक विचारलं, बिंदू चौकामध्ये आल्यानंतर हे प्रवेशद्वार लागतं. हे प्रवेशद्वार आपल्याला सरळ सरळ अंबाबाई मंदिराकडे घेऊन जात आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेला कोल्हापूरमधील ऐतिहासिक रंकाळा तलाव. अत्यंत सुंदर अशी दगडी तटबंदी आपण पाहू शकतो. या संपूर्ण तलावाला गोलाकार दिशेने केलेली आहे. अत्यंत सुंदर असा हा तलाव. आपण आज पाहिलं करवीर निवासिनी 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असणाऱ्या महालक्ष्मीचं मंदिर आपण कोल्हापूरमध्ये येऊन आज पाहिलं. आजूबाजूचा ऐतिहासिक परिसर पाहिला. तसेच आपण आता पुढच्या भागात नवीन ठिकाणी भेटूया. तोपर्यंत सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आपण चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ही माझी सर्वांना कळकळीची विनंती.